vidhansabha निवडणुकीत महायुतीची लाट नव्हे तर त्सुनामीच आली, तर महाविकास आघाडीला दारुण पराभवाचा धक्का बसला. या पराभवानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून ईव्हीएम मशीनवर आक्षेप घेतला जात आहे. याच दरम्यान राज्यातील एका गावाने थेट बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा निर्णय घेतला असून या संदर्भात तहसीलदारांना पत्र देखील देण्यात आलं आहे. आणि महत्त्वाची बाब म्हणजे या गावातील लोक ज्या नेत्याचे समर्थक आहेत त्या नेत्याचा विजय झाला असला तरी या समर्थकांनी ईव्हीएम मशीनवर आक्षेप घेत बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा निर्णय घेतला आहे. हे गाव नेमके कोणते आणि त्यांनी हा निर्णय का घेतला, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. Maharashtra vidhansabha निवडणुकीचा निकाल समोर येऊन आता खूप दिवस झाले आहेत. Maharashtra त महायुतीला दोनशे तीस जागांवर यश मिळालं आहे, तर महाविकास आघाडीला केवळ सेहेचाळीस जागांवर यश आलं आहे. त्यामुळे महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला आहे. निकाल अतिशय वेगळा लागला, त्यामुळे अनेक नेते या निकालावर संशय निर्माण करत आहेत. ईव्हीएममध्ये घोळ करण्यात आल्याने उमेदवारांचा पराभव झाला असा दावा केला जातोय. पण solapur जिल्ह्यातल्या माळशिरस तालुक्यातील एका गावाने अपेक्षित मताधिक्य गावातून न मिळाल्यानं ग्रामस्थांनी बॅलेट पेपरवर मतदानाचा निर्णय घेतला आहे. खरं तर शरद पवार गटाच्या उत्तम जानकर यांचा malshiras vidhansabha मतदारसंघात विजय झाला, पण उत्तम जानकर यांना मारकडवाडी गावात या आधीच्या निवडणुकांमध्ये मोठं मताधिक्य मिळालं होतं. पण विधानसभा निवडणुकीत भाजपच्या राम सातपुते यांना जास्त मते मिळाली, म्हणजेच मारकडवाडी या गावातून आमदार राम सातपुते यांना लीड मिळाल्यामुळे स्थानिक नागरिकांनी याबाबत शंका व्यक्त केली असून पारंपरिक हे गाव उत्तम जानकर यांच्या विचाराशी असून या गावातून राम सातपुते यांना लीड कसं काय मिळू शकते असा सवाल ग्रामस्थांनी उपस्थित करत या ठिकाणी पुन्हा निवडणूक घ्यावी, निवडणुकीची चाचणी घ्यावी असे पत्र तहसीलदार यांना दिलं असून मतदानाच्या प्रक्रियेसाठी शासकीय कर्मचारी द्यावेत असं देखील पत्रात सांगण्यात आलं आहे. विधानसभेला उत्तम जानकर यांना मारकडवाडीतून आठशे त्रेचाळीस मते मिळाली, तर भाजपच्या राम सातपुते यांना एक हजार तीन मते मिळाली. या आधीच्या तिन्ही विधानसभा निवडणुका आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत गावातील ऐंशी टक्के मतदान हे जानकर गटाला झाल्याचा दावा जानकर समर्थकांनी केलाय. या संदर्भातील पुरावे सुद्धा त्यांनी सोबत जोडले आहेत. त्यामुळे निवडणुकीत घोटाळा झाला असून तीन डिसेंबरला बॅलेट पेपरवर मतदान घ्यायचा ठराव गावाने केला असून या प्रक्रियेचा खर्च करण्याची तयारी सुद्धा गावकऱ्यांनी दर्शवली आहे. विधानसभा निवडणुकीत उत्तम जानकर यांना मोठं मताधिक्य मिळेल अशी अपेक्षा होती. मोहित पाटील आणि उत्तम जानकर हे एकत्र आल्यानं शरद पवार गटाला एक लाखांपेक्षा जास्त मताधिक्य मिळण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली होती. पण उत्तम जानकर हे फक्त तेरा हजारांनीच विजयी झाले. मारकडवाडी गावकऱ्यांच्या या निर्णयावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.